श्री राधाकृष्ण प्रभात फेरी परिवाराद्वारा शिक्षकांचा सत्कार. The best teacher award मिळालेल्या नाना पाटील सर यांचा विशेष सत्कार. भुसावळ येथील श्री राधाकृष्ण प्रभात फेरी परिवारातर्फे पाच सप्टेंबर शिक्षक दिनाच्या निमित्ताने आज सकाळी सकाळचे प्रभात फेरी झाल्यानंतर श्रीराम मंदिर या ठिकाणी शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉ जगदीश शर्मा, प्रा सुचेक सर, प्रकाश विस्पुते, मनोज माहेश्वरी, डॉ दिनेश राठी, डॉ शुभांगी राठी, डॉ द्विवेदी व अन्य शिक्षकांचा सत्कार झाल्यानंतर येथील अहिल्यादेवी कन्या विद्यालयाचे शिक्षक नाना पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यांना राष्ट्रीय बेस्ट टीचर अवॉर्ड झाशी या ठिकाणी त्यांनी केलेल्या विशेष उपक्रम, पर्यावरण, विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती, अभ्यासाची प्रेरणा व शैक्षणिक उपक्रम, शाळाबाह्य विद्यार्थी शिक्षण प्रवाहात आणणे अशा विविध उपक्रमांमुळे त्यांना बेस्ट टीचर अवॉर्ड मिळाल्याने विशेष सत्कार करण्यात आला. यामध्ये पगडी, अंगवस्त्र, माळ व अन्य वस्तू देऊन सत्कार करण्यात आला. त्यांच्याविषयी प्रभात फेरीचे प्रमुख राधेश्यामजी लाहोटी यांनी त्यांच्या कार्याविषयी माहिती सांगितली. कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात राधाकृष्ण प्रभात फेरीचे सदस्य व इतर नागरिकही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
को जमता है, किसी को कुछ लोगों को कोई दिक्कत नहीं, जिनको भी जमता है, क्योंकि नाना पाटिल सर की इच्छा है कि जिनका शिक्षक।
आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
महिमा शिक्षक दीन की, आओ हम सब मिलकर गाए महिमा शिक्षक दीन की। आओ हम सब मिलकर गाए महिमा शिक्षक दीन की। आओ हम सब मिलकर गाए महिमा शिक्षक दीन की। शब्द सुमन से करते हैं हम महिमा इनके दान की। करते हैं महिमा इनके दान की। शब्द सुमन से करते हैं हम महिमा इनके दान की। शब्द सुमन से करते हैं महिमा इनके दान की। शिक्षक गुरुवर, शिक्षक गुरुवर, शिक्षक गुरुवर, शिक्षक गुरुवर। वकील हर कोई काम का, डॉक्टर इंजीनियर हो या वकील हर कोई काम का। शिक्षक से ही शिक्षा पाकर काबिल होते ज्ञान से। शिक्षक से ही शिक्षा पाकर काबिल होते ज्ञान से। आओ शिक्षक गुरुवर, शिक्षक गुरुवर।